हरिपूर गावात काही डेंग्यू सदृश रुग्ण आढळून आल्यानंतर हरिपूर ग्रामपंचायत आणि आरोग्यवर्धिनी केंद्र सतर्क झाले. सद्यस्थितीत भागाभागामध्ये औषध फवारणी, सर्वेक्षण करण्याचे काम युद्धपातळीवर सुरू करण्यात आलेले आहे. त्यामुळे ग्रामस्थांनी घाबरून न जाता ग्रामपंचायत व आरोग्य केंद्राशी संपर्क साधावा आणि पुढील उपचार करून घ्यावेत, असे आवाहन हरिपूरचे सरपंच राजश्री अरविंद भाऊ तांबवेकर यांनी केलेले आहे. दरम्यान आरोग्य केंद्रामार्फत आशा सेविका घरोघरी जाऊन डेंग्यू आजाराबाबतचे सर्वेक्षण करीत आहेत. भविष्यात जरी एखादी साथ उद्भवली तर आरोग्य यंत्रणा सज्ज असल्याची माहिती समुदाय अधिकारी डॉक्टर स्वाती चौगुले पाटील यांनी दिली. यावेळी हरिपूरचे नेते अरविंद भाऊ तांबवेकर, विनोद दामसे, आशा गटप्रवर्तक वैशाली कांबळे उपस्थित होत्या.
हा रोल.
ग्रामपंचायतीचे तर्फे ग्रामसेवक आणि आरोग्य अधिकारी येऊन त्यांनी टाकीचे सगळे निरीक्षण केलं आणि इथून पुढं डास होऊ नये, कोणी आजारी पडू नये या दृष्टिकोनातून मार्गदर्शन केलं आणि त्यांचा उपक्रम फार छान आहे. हरिपूर ग्रामपंचायतीतर्फे.
नमस्कार, मी सरपंच राजश्री तांबवेकर, ग्रामपंचायत हरिपूर. आता सध्या आपल्याकडे साथीच्या आजाराची लक्षणं चालू आहेत आणि एक पेशंट सापडलेला आहे. तरी सर्वांनी काळजी घ्यावी, पाणी उकळून प्यावे आणि जास्तीत जास्त प्रयत्न करावा की आपल्या इथं पाणी साठू नये याबद्दल. आणि ग्रामपंचायत हरिपूर आणि आरोग्य विभाग पूर्णपणे याच्यावर कार्य करत आहे. तुम्हाला काही आढळल्यास ग्रामपंचायतीशी आणि आरोग्य विभागाशी संपर्क साधावा. नमस्कार.
नमस्कार, मी डॉक्टर स्वाती पाटील. मी सध्या समुदाय आरोग्य अधिकारी म्हणून उपकेंद्र हरिपूर येथे कार्यरत आहे. 17 तारखेला हरिपूर येथे आपल्याला स्वप्ननगरी तसेच श्रीशैल्य पार्क येथे डेंग्यू सदृश एक रुग्ण आढळून आला. त्यानंतर आम्ही त्या स्वप्ननगरी तसेच श्रीशैल्य पार्क, गजानन कॉलनी, भिसेतळ या ठिकाणी आशा तसेच आमचे MPW यांच्यामार्फत सर्वे करून तिथला कंटेनर सर्वे केलेला आहे. ते आतमध्ये जे काही पाण्याचे साठे वगैरे किंवा काय असतील घरामध्ये याचे सुद्धा सर्वे केलेला आहे. आणि तशी माहिती ग्रामपंचायतीला देऊन तसेच ग्रामपंचायत तसेच आरोग्य विभाग यांच्याकडून धूर फवारणी तसेच तिथले काही टेमिफॉस किंवा याची फवारणी असेल ती करून घेतलेली आहे.
तसेच 7 ते 8 असे रुग्ण आढळले की ज्यांना फक्त फिवर होता, पण त्यांचे डेंग्यू आणि चिकनगुनियाचे याचे रिपोर्ट निगेटिव्ह आहेत. व्हायरल फिवर सदृश हे रुग्ण असल्यामुळे काळजीचे काही कारण नाही. लोकांनी घाबरून न जाता तसं काही लक्षणे आढळल्यास तुम्ही आमच्याशी आमचं आरोग्य उपकेंद्र हरिपूर तसेच ग्रामपंचायत हरिपूर येथे संपर्क साधू शकता. तसेच घाबरून न जाता आमच्या आशा सुद्धा आपल्या भागात फिरत आहेत, त्यांच्याशी सुद्धा तुम्ही संपर्क साधू शकता. धन्यवाद.